लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार अशोक नेते यांनी आज नामांकन अर्ज दाखल केला आहे. अशोक नेते यांनी maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तथा maharashtra राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत आज नॉमिनेशन अर्ज दाखल केला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सिरोंचा, अहेरी असे 12 तालुक्यातून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
ए भैया, धक्का मत मारो पीछे से.
चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन लोकसभा मतदारसंघाच्या नामनिर्देशन पत्र आज तुमच्या नेतृत्वात दाखल झालेलं आहे.
बूम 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 नीचे करो, बूम नीचे करो, बूम नीचे करो.
महाराष्ट्रातल्या रणधुमाळीची सुरुवात आज तुम्ही केलेली आहे भाऊ, काय म्हणाल तुम्ही?
हे महाराष्ट्र टाइम्स.
मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीची सुरुवात चंद्रपूर आणि गडचिरोली सारख्या आमच्या दोन जिल्ह्यातनं होते आहे. हे दोन जिल्हे भविष्यातले महाराष्ट्राचे ग्रोथ इंजिन आहेत आणि म्हणून इथनं होणारी सुरुवात ही निश्चित फलदायी राहणार आहे. दोन्ही जागी चंद्रपूरला सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि गडचिरोलीला अशोकराव नेते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत. त्यामुळे आमच्या विजयाची मुहूर्तमेढ आम्ही हे दोन फॉर्म भरून आज केलेली आहे.
भाऊ, तुम्ही काय म्हणाल, काँग्रेस पक्षाचे एका ज्येष्ठ नेत्यांनी आज राजीनामा दिला. राजीनामा देत असताना त्यांनी त्यांच्या पक्ष नेतृत्वावर आर्थिक देवाणघेवाणीतून उमेदवारी या जिल्ह्यात लादली गेली असं केलेलं आहे. काँग्रेस पक्षाचं हे चित्र तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटतं की ते सत्यच बोलले आहे, ते स्पष्टपणे बोलले. काँग्रेसमधले अनेक नेते बोलत नाही आहे. आमच्याशी खाजगीमध्ये सांगतात की काय करायचं भाऊ, आमच्याकडे चांगल्या उमेदवाराला तिकीटच मिळत नाही, आमची तिकीटं कुठे विकली जातात आम्हाला माहिती नाही, असं त्यांचे लोक आम्हाला सांगतात.
भाई, हाथ ऊपर, हाथ हाथ.
मी काही त्याच्यावर बोलणार नाही, पण आज तुम्ही म्हणता ते खरं आहे. नामदेव उसेंडींनी त्या ठिकाणी पक्ष नेतृत्वाने तिकीट विकल्याचा आरोप करून या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. यातनं काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय आपल्या लक्षात येईल.
महायुतीच्या सगळ्या उमेदवारांची घोषणा कधीपर्यंत होऊ शकते?
नाही, लवकरच होईल. आमचं आता जवळपास काम झालेलं आहे. मला असं वाटतं की काही याद्या कदाचित मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा हे देखील कदाचित.
Shyam Bechanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.